मशीनी तुम्हाला सांगते एवढ्या प्रकारच्या आहेत ना की भरपूर प्रकारचे आहेत. आता जे जुने बिझनेसमॅन आहे किंवा जुने ज्यांचा बिझनेस आहे, ज्यांना बऱ्याच वर्ष झालेले आहेत ह्या बिझनेसमध्ये, ते ना त्यांच्या हिशोबाने मशीनी बनवून घेतात. जसं की त्यांना एका मशीनवरती एकच प्रोडक्ट बनवायचं असतं, कारण की त्यांचा तेवढा वेळ जातो. पण काही मशीनी ज्या स्टार्टिंग मशीनी आहेत ना त्या ऑल इन वन आहेत, त्यामध्ये पेपर डिश, द्रोण, पत्रावळी तिन्हीसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता ज्या वेळेला माझ्याकडे इन्क्वायरी येते ना ते मला विचारतात की मॅडम ह्या मशीनीमध्ये फक्त डिशेस बनते का, किंवा फक्त द्रोणच बनतात का, किंवा फक्त पत्रावळीच बनते का? तर असं काही नाही आहे. तुम्हाला एक तुम्हाला एका मशीनीवरती एकच प्रोडक्ट बनवायचं असेल तर बनवू शकता, किंवा मग वेगवेगळे बनवायचं असेल ना तर त्याचे जे साचे आहेत ना ते चेंज करायचे, त्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट बनतात. तर जसं की फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे, त्यानंतर सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे. फुल्ली ऑटोमॅटिकला मशीनला जा जागा थोडी जास्त लागते आणि सेमी ऑटोमॅटिक मशीनला जागा थोडी कमी लागते. त्या त्या हिशोबाने आणि आपलं आपलं बजेट पण असतं एक, किंवा मग जागेनुसार जो तो आपापल्या हिशोबाने आपल्या आपल्या कम्फर्टनुसार मशीन घेतं. तर बरेचसे असे क्लायंट्स आहेत की जे फुल्ली ऑटोमॅटिक मशीन वापरतात, कारण की स्पीड जास्त असतं त्याला. आणि काही लोक मग काय करतात की सेमी ऑटोमॅटिक मशीन घेतात, म्हणजे त्याला जागा कमी लागते, कमी पैशामध्ये येते आणि त्यानंतर प्रोडक्ट क्वालिटी चांगली येते त्यामध्ये आणि प्रोडक्शन क्वालिटी म्हणजे क्वांटिटी भरपूर येते. तर असं काही नाही आहे, दोन्ही मशीनी एक बघायला गेलं ना तर सारख्याच पडतात. फक फक्त एक बजेट असतं, त्या हिशोबाने दहा पंधरा वीस हजार रुपयाचा फरक पडतो, एवढंच फक्त, बाकी दुसरा काही विषय नाही.